नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जेपी maths मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बघणार आहोत डोके आणि पाय हा टॉपिक. अगदी बेसिक पासून ऍडव्हान्स लेवलचे सर्व प्रॉब्लेम मित्रांनो अगदी सेकंदात कुठल्याही फॉर्म्युला न वापरता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. तर बघूया पहिला प्रश्न. एका वनात काही पोपट आणि काही वाघ आहेत. त्यांच्या पायाची संख्या आपल्याला किती दिली? सतराशे शेहेचाळीस आणि डोक्याची संख्या किती दिली? आठशे अठ्ठावन्न. तर आपल्याला पोपटाची संख्या विचारली. मग कसं सॉल्व्ह करणार? बघा इथे एक्स आणि वाय मानणार का मित्रांनो? अजिबात मानू नका, अगदी सेकंदात तुमचं उत्तर येईल. कसं बघा व्यवस्थित बघून घ्या. आता मला सांगा पोपटाला किती पाय असतात? तर पोपटाला असतात दोन पाय, बरोबर. पोपटाला दोन पाय असतात. वाघाला किती असतात? चार, बरोबर. वाघाला असतात चार पाय, बरोबर. आता काय करायचं आपल्याला? आपल्याला काय काढायचंय आता? वाघ आणि पोपटची संख्या काढायची. सर्वात पहिले आता ही गोष्ट बघायची, याच्यामध्ये सर्वात जास्त पाय कोणाला आहेत? तर वाघाला. तर सर्वात पहिले कोणता प्राणी निघेल आपला? वाघच काढायचा मित्रांनो. कसं आपल्याला वाघाची संख्या काढायची आहे? मी इथे लिहिणार वाघ. काय करणार? जिथे आपल्याला पाय दिले, आता पायांची संख्या दिलेली आहे, बरोबर. काय करायचं? जे पाय दिले असतील त्याला भागीला दोन करायचं आणि त्याच्यामधून काय मायनस करायचं? डोके मायनस करायचं मित्रांनो. हा सिंपल फॉर्म्युला लक्षात घ्या. जेव्हाही जास्त पायाचा प्राणी आपल्याला काढायचा असेल काय करायचं? पाय भागीला दोन करायचं मित्रांनो आणि त्याच्यामधून डोके मायनस करायचं. काय येऊन जाईल आपल्याला? जास्त पाय असणारा प्राणी, जसं इथे काय वाघ. मग काय येईल आता? वाघ किती येतील आपल्याकडे सांगा बरं, वाघ किती येतील? आता पायाची संख्या किती दिली आपल्याला? सतराशे शेहेचाळीस भागीला दोन, त्याच्यामधून डोके मायनस करू. मग सांगा मित्रांनो आता किती येतील? सतराशे शेहेचाळीस भागीला दोन, याला दोनचा भाग जाईल. बघा आठ दुने सोळा, बरोबर. किती उरले मग? एक उरला, त्याच्यावर ठेवला चार, किती झाले? चौदा. सात दुने चौदा, बरोबर. चौदा म्हणजे झिरो उरला आणि दोन तीन दुने सहा म्हणजे आठशे त्र्याहत्तर मायनस आठशे अठ्ठावन्न. आता किती येतील? किती वाघ येतील मग? आठशे त्र्याहत्तर मधून आठशे अठ्ठावन्न गेले, किती असतील? पंधरा. काय असतील मित्रांनो? हे असतील वाघ, बरोबर. आता पोपट काढायचे. मग पोपट कसं काढणार मित्रांनो? पोपट काढण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? आपल्याला डोक्यामधून वाघाची संख्या मायनस करावं लागेल. म्हणजे डोके किती दिले समजा डोके आणि त्याच्यामधून काय मायनस करू आपण? वाघ, बरोबर. किती दिले आपल्याला डोके? डोके दिले आठशे अठ्ठावन्न, त्याच्यामधून पंधरा गेले मित्रांनो, किती येणार आहे? आठशे त्रेचाळीस. हे काय असतील आपले पोपट. सिंपल. काय केलं मित्रांनो आपण? नेहमी काय करायचा, नेहमी आपला इथे निघेल तो जास्त पायवाला प्राणी. जसं आपल्याला वाघ आहे इथे जास्त पायवाला, काय केलं आपण? पायाच्या संख्येला भागेला दोन, त्याच्यामधून फक्त डोके मायनस केले, आपला वाघ येऊन जाईल. आणि दुसरा प्राणी काढायचा आहे, पोपट काढायचा आहे, तर डोक्यामधून फक्त वाघ मायनस करा, आठशे त्रेचाळीस काय असतील पोपट. सिंपल. बघूया पुढचा प्रॉब्लेम. पुढचा प्रश्न, एका शेतात गायी आणि गुराखी आहेत, त्यांच्या दोघांच्या पायांची संख्या आपल्याला अठ्ठ्याण्णव दिलेली आहे आणि डोक्याची संख्या किती दिली आहे सव्वीस. तर गायी आणि गुराखींची संख्या आपल्याला विचारतोय. मग कसं सॉल्व्ह करणार बघा. सुरुवातीला मला सांगा गाईला किती पाय असतात, तर त्याला चार पाय असतात, बरोबर. आणि गुराखी म्हणजे माणूस असेल, माणसाला दोन पाय असतात, बरोबर. मग काय करणार, आपल्याला सर्वात जास्त पायवाला प्राणी अगोदर निघेल, म्हणजेच कोणता निघेल आपला गाई, बरोबर. गाय निघेल म्हणजे गाय काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल आता बघा. गाय करण्यासाठी सुरुवातीला जेवढे पाय दिले असतात त्याला भागीला दोन करा, म्हणजेच अठ्ठ्याण्णव भागीला दोन आणि त्याच्यामधून काय मायनस करा डोके. डोके किती आहे सव्वीस. मग सांगा आता किती होतील हे अठ्ठ्याण्णव भागीला दोन म्हणजे एकोणपन्नास, एकोणपन्नास मायनस सव्वीस किती असतील तेवीस. तेवीस काय असतील तुमच्या गायी असतील, बरोबर. आता काय काढायचं आपल्याला गुराखी. मग गुराखी कसे निघतील मित्रांनो सांगा, कसे काढू आपण गुराखी? सरळ सरळ डोक्यामधून गायीची संख्या मायनस केल्यानंतर काय येतील गुराखी. डोके किती आपल्याकडे सव्वीस, सव्वीस मधून तेवीस गायी वजा झाल्या म्हणजेच किती असतील तीन. तीन काय असतील आपले गुराखी. सिंपल, अगदी पेन न उचलता आपण हे सॉल्व्ह करू शकतो. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न, एका शेतकऱ्याजवळ काही कोंबड्या आणि काही बकऱ्या आहेत, त्यांच्या एकूण डोक्याची संख्या किती आहे दोनशे चाळीस आणि एकूण पायाची संख्या किती दिली आपल्याला सहाशे चाळीस. तर आपल्याला कोंबड्यांची संख्या विचारली. मग कसं काढणार? सिंपल, आपल्या त्याच फॉर्म्युल्याने सेकंदात उत्तर काढू. मला सांगा कोंबडीला किती पाय असतात दोन आणि बकरीला असतात चार, बरोबर. दोन आणि चार साठी आपला हाच कन्सेप्ट बेस्ट आहे मित्रांनो. काय करणार, सुरुवातीला कोणता प्राणी निघेल जास्त पायवाला, म्हणजेच काय असेल आपला बकरी, बरोबर. तो कसा काढू, पायाची संख्येला पहिले दोन ने भागावं लागेल, म्हणजे सहाशे चाळीस भागीला दोन आणि त्याच्यामधून डोके वजा करावं लागेल, ते किती दिले दोनशे चाळीस. मग सांगा किती येणार आहे, हे येतील बघा तीनशे वीस मधून दोनशे चाळीस जातील, किती उरणार आहे तर ते उरतील ऐंशी. ऐंशी काय असतील तुमच्या बकऱ्या. आता काय काढायचं आपल्याला कोंबड्या. मग कोंबड्यांची संख्या काय करावं लागेल आपल्याला, जे आपल्याला डोके डोके किती आहे दोनशे चाळीस, त्याच्यामधून ऐंशी वजा करा, किती येणार आहे तर ते येतील एकशे साठ. या असतील तुमच्या कोंबड्या. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. एका स्टँडवर काही मोटरसायकली व काही तीन चाकी रिक्षा उभ्या आहेत, त्यांच्या चाकाची एकत्रितपणे संख्या पंचेचाळीस आहे व हँडल मोजल्यास किती भरतात एकोणावीस भरतात. तर आपल्याला अनुक्रमे मोटरसायकली आणि रिक्षांची संख्या काढायची. हा प्रश्न मागच्या टॉपिक पेक्षा थोडा वेगळा आहे, पण सिंपल आपल्या त्याच अप्रोचने सॉल्व्ह करू. बघा मोटरसायकलीला किती चाकं असतात मोटरसायकलला? किती असं चाकं असतात? दोन, बरोबर. मोटरसायकल बाईकला दोन चाकं असतात. आणि रिक्षा किती म्हणतोय तो? तीन चाकी, म्हणजे किती चाकं असणार आहे? तीन, बरोबर. म्हणजेच दिलेल्या वाहनांपैकी कमीत कमी किती चाकं आहे? प्रत्येक वाहनाला कमीत कमी दोन चाकं आहे, बरोबर. आपण काय काढतो नेहमी? जास्त पायवाला प्राणी काढत होतो मागच्या प्रमाणे, इथे जास्त चाकांवाली आपल्याला संख्या काढावं लागेल. म्हणजेच काय? रिक्षा. रिक्षा आपली जास्त चाकांवाली आहे, बरोबर. बघा दोन आणि तीन जास्त काय? तीन, म्हणजे काय निघेल? रिक्षा. कशी काढणार? बघा अगोदर लिहाय लिहायचं चाकांची संख्या, बरोबर, मायनस त्याच्यामधून आता मागच्या एक्झाम्पलला आपण पाय भागीला दोन करत होतो, इथे तसं करायचं नाही. इथे चाकांमधून काय मायनस करायचं? आपल्याला जे हँडल दिले त्याची काय करायची? दुप्पट, कारण की कमीत कमी किती चाक आहे? दोन, म्हणजेच काय करावं लागेल? हँडल गुणीला दोन. म्हणजे सांगा आता चाक किती आपल्याकडे? पंचेचाळीस आणि हँडल किती आहे? एकोणावीस, यांचा गुणाकार म्हणजे सांगा पंचेचाळीस मायनस अडोतीस किती असतील मग? सात. सात काय असतील तुमच्याकडे? रिक्षा. आपल्याला काय काढायचंय आता? मोटरसायकल. सांगा मग मोटरसायकल किती असतील? काय करावं लागेल? सरळ सरळ हँडल मधून आपण फक्त रिक्षा मायनस करू आणि आपल्या मोटरसायकल काढू. मग सांगा आता काय असेल? आपल्या हँडल किती दिले आपल्याला? एकोणावीस, त्याच्यामधून सात रिक्षा गेला, किती असतील? बारा. बारा काय असतील आपल्या मोटरसायकली. आता आपल्याला अनुक्रमे विचारलंय, अनुक्रमे मोटरसायकली आणि रिक्षा. पहिले मोटरसायकल घ्यावा लागेल, म्हणजे बारा कॉमा सात हे असेल आपलं उत्तर. सात कॉमा बारा आपलं उत्तर नाही, अनुक्रमे विचारलंय. पहिले काय विचारलंय आपल्याला? मोटरसायकल, ते असतील बारा आणि सात काय असतील आपल्या रिक्षा. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न आपल्याला थोडा थेरॉटिकल दिलाय. काय म्हटलंय त्या प्रश्नामध्ये? एका रस्त्यावरून काही घोडे व तेवढेच घोडेस्वार चालत होते. काही अंतर कापल्यानंतर त्यापैकी निम्मे घोडेस्वार घोड्यांवर स्वार झाले. आता माणूस व घोडे यांच्या चालणाऱ्या पायांची संख्या किती म्हणतोय तो? पन्नास झाली, तर एकूण घोडे किती असतील असा प्रश्न आहे. बघा कसं सॉल्व्ह करणार. बघा इथे पाय आणि डोके दिले का नाही, फक्त पायाची संख्या दिली पन्नास. मग कसं सॉल्व्ह करणार? बघा आपल्याला व्यवस्थित याची मांडणी करावं लागेल. बघा रस्त्यावर समजून घ्या काय असतील घोडे आणि काय असतील घोडेस्वार, बरोबर. हे दोघं आहेत घोडे आणि घोडेस्वार, दोघं चालतायत. मला सांगा आता रस्त्यावर एकूण चालणाऱ्यांची संख्या, एकूण चालणाऱ्यांची संख्या मी काय मानतो? बघा काय म्हणतो, एकूण चालणाऱ्यांची संख्या किती मानतो मी आता? बघा फोर एक्स मानतो, बरोबर. चार एक्स लोक काय असतील रस्त्यावर चालतायत, बरोबर. आता ह्या चार एक्स पैकी काय म्हणतोय तो, पहिली लाईन वाचा, जेवढे घोडे आहेत तेवढेच काय आहे घोडेस्वार. मग मला सांगा आता घोडे किती असतील याच्यापैकी? बघा घोडे जर आपण टू एक्स घेतले तर घोडेस्वार पण काय घ्यावं लागतील आपल्याला, घोडेस्वार पण येतील आपले टू एक्स, बरोबर. निम्मे निम्मे घेतले आपण, बरोबर. चार एक्स लोक एकूण होते, त्याच्या निम्मे घोडे असतील आणि घोडेस्वार होतील, बरोबर. पुढे काय म्हणतोय तो, काही अंतर कापल्यानंतर निम्मे घोडेस्वार हे घोड्यावर स्वार झाले. मग मला सांगा आता निम्मे घोडेस्वार म्हणजेच किती असतील, दोन एक्स भागीला दोन म्हणजेच किती घोडेस्वार, एक्स, बरोबर. एक्स घोडेस्वार आता कशावर स्वार झाले, घोड्यावर, आणि उरले किती असतील मग आता एक्स, बरोबर. एक्स जर घोड्यावर स्वार झाले, बाकी किती उरले एक्स. आणि आता एकत्रित त्यांच्या पायाची संख्या किती दिली आपल्याला पन्नास, म्हणजे आता बघा उरलेले घोडेस्वार किती असतील एक्स, बरोबर. आणि घोडे किती आपल्याकडे आता टू एक्स, त्यांचे पण पाय असतील, बरोबर. पण आता मला सांगा आता माणसाला किती पाय असतात दोन, मग याला गुणीला दोन करावं लागतील, आणि घोड्यांना किती पाय असतात चार, मग याला गुणीला चार करावं लागतील, बरोबर. या दोघांची एकत्रित संख्या आता किती दिली आपल्याला पन्नास, मग सांगा हे किती होणार आहे दोन एक्स, बरोबर. हे किती होतील चार दुने आठ, आठ एक्स आणि काय दिली पन्नास, बरोबर. मग या दोघांची बेरीज करा, किती येणार आहे टेन एक्स इक्वल टू पन्नास. एक्स ची किंमत काय असेल पन्नास भागीला दहा म्हणजेच किती असणार आहे पाच, बरोबर. पाच काय असतील तुमचे रस्त्यावर चालणारे लोक नाही, तर आपल्याला फक्त एक ची संख्या आली, बरोबर. आता आपले घोडे किती आहेत, घोडे आपले दोन एक्स, मग दोन गुणीला पाच करावं लागतील, किती असतील दहा, दहा घोडे असतील आणि तेवढेच काय असतील घोडेस्वार, ते किती असणार आहे मग इथे पण पाच गुणीला करावं लागेल, दहा सुद्धा काय असतील घोडेस्वार. आपल्याला घोड्यांची संख्या विचारली ती म्हणजे किती असेल दहा, सिंपल. आणि एकूण जर लोकांची संख्या विचारली, एकूण डोके जर विचारले तर कसं काढणार चार एक्स म्हणजे चार गुणीला काय करावं लागेल आपल्याला पाच, किती असतील वीस, वीस असेल एकूण डोक्यांची संख्या, सिंपल. बघूया पुढचा टाईप. आता बघू पुढचा टाईप. राम जवळ जेवढ्या मेंढ्या होत्या त्याच्या तिप्पट कोंबड्या आहेत, त्या सर्वांचे एकूण पाय आपल्याला दोनशे पन्नास दिले आहेत, तर रामजवळ किती कोंबड्या असतील असा प्रश्न विचारलाय. मग कसं सॉल्व्ह करणार बघा, यामध्ये आपल्याला छोटासा एक्स मानावा लागेल. जसं मी मेंढींची संख्या काय म्हणतो एक्स, बरोबर. पहिली लाईन वाचा, काय म्हणतोय तो, रामकडे जेवढ्या मेंढ्या आहेत त्याच्या तिप्पट काय कोंबड्या, म्हणजे रामकडे जर एक्स मेंढ्या आहेत तर त्याच्या तिप्पट म्हणजे तीन एक्स काय असतील कोंबड्या, बरोबर. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मेंढींना किती पाय असतात, मेंढींना चार पाय असतात, कोंबड्यांना दोन पाय असतात, बरोबर. मग एकूण पायांची संख्या किती दिली दोनशे पन्नास, म्हणजेच चार गुणीला एक्स करावा लागेल अधिक आणि हा तीन एक्स गुणीला दोन करावा लागेल, बरोबर. यांची एकूण संख्या, एकूण पाय किती दिले दोनशे पन्नास. आता हे सॉल्व्ह करू आणि आपल्याला एक्स ची किंमत देऊन जाईल मेंढींची संख्या आणि त्याच्या तिप्पट केले तर काय येईल कोंबड्या. मग सांगा आता हा चार एक्स आणि हा काय बनून जाईल सहा एक्स आणि हे येतील दोनशे पन्नास, बरोबर. चार आणि सहा किती होणार आहेत दहा एक्स इक्वल टू दोनशे पन्नास. एक्स ची किंमत काय असेल दोनशे पन्नास भागीला दहा म्हणजेच किती असेल पंचवीस, बरोबर. पंचवीस म्हणजे काय आल्या तुमच्या या मेंढ्या, मेंढीची संख्या आली पंचवीस. आता आपल्याला कोंबड्या काढायच्या आहे, मग कोंबड्या काढताना काय करावं लागेल, कोंबड्या काय मेंढीच्या तिप्पट म्हणजे पंचवीस गुणिला तीन किती असतील पंच्याहत्तर कोंबड्या रामकडे असतील. सिंपल. पुढचा प्रश्न, एका दुकानात तीन पाती असलेले जेवढे पंखे तेवढे चार पाती असलेले आहेत, त्या सर्व पात्यांची संख्या आपल्याला एकशे एकोणावीस दिली, तर त्या दुकानात दोन्ही प्रकारचे एकूण किती पंखे असतील असा प्रश्न आपल्याला विचारलाय. मग कसं सॉल्व्ह करणार बघा. त्या दुकानात किती पाती पंखे? तीन पाती पंखे आणि चार पाती, म्हणजे एका पंख्याला तीन पात असतील, दुसऱ्याला चार असतील, बरोबर. मग मला सांगा आता पहिल्या लाईन मध्ये काय दिलंय, जेवढे तीन पाती पंखे आहेत तेवढेच काय आहेत चार पाती. मग समजून घ्या मी तीन पाती पंखे एक्स मागतो आणि चार पाती पण काय असतील मग एक्स, बरोबर. मग मला सांगा आता आता तीन पाती पंख्याला किती पानं असतात? तीन. मग त्याला गुणीला एक्स किती पानं झाले मग तीन एक्स अधिक चार पाती पंख्याला चार पानं असतं त्याला गुणीला एक चार एक्स, बरोबर. या दोघांची बेरीज एकूण पाते किती दिले आपल्याला एकशे एकोणावीस. करा यांची बेरीज काय येईल सात एक्स आणि खाली काय येईल इक्वल टू एकशे एकोणावीस. एक्स ची किंमत काढू एकशे एकोणावीस भागीला सात, कितीचा भाग जाईल सतराचे. मला सांगा आता एक्स ची किंमत किती आली सतरा. आता आपल्याला दोन्ही प्रकारचे पंखे किती आहे, बरोबर. दोन्ही प्रकारचे पंखे म्हणजेच किती असतील बघा, एक्स आणि एक्स किती असतील दोन एक्स, बरोबर. एक्स ची किंमत सतरा, बरोबर. मग सतरा गुणिला दोन किती होतील चौतीस. ही चौतीस पंखे हे दोन्ही प्रकारचे असतील. सिंपल. बघूया पुढचं एक्झाम्पल. पुढचा प्रश्न, एका शेतामध्ये दहा कोंबड्या, दोन डझन बदके व सात गायी आहेत, तर त्या शेतामध्ये कोंबड्या, बदके व गायी यांचे डोके आणि पायाची बेरीज किती असेल असा विचारलाय. मग कसं सॉल्व्ह करणार बघा. सुरुवातीला काय करावं लागेल आपल्याला बघा, मी एक कॉलम करतो, तो असेल डोक्याचा कॉलम, दुसरा कॉलम असेल आपला पायांच्या संख्येचा, बरोबर. मग आता आपल्याला काय म्हणतोय तो कोंबड्या दिलाय, बरोबर. पहिले काय दिलंय आपल्याला कोंबड्या. किती कोंबड्या दिल्या आपल्याला त्याने, तो म्हणतोय दहा कोंबड्या, बरोबर. दहा कोंबड्या म्हणजे त्यांना किती डोकं असेल दहा, बरोबर. आणि एका कोंबडीला किती पाय असतात दोन पाय, म्हणजेच काय येईल दहा गुणिला दोन किती झाले वीस पाय कोंबडींना असतील, बरोबर. नंतर काय म्हणतोय तो दोन डझन बदके, बरोबर. मग बदक किती असतील दोन डझन, एक डझन मध्ये किती असतात बारा, दोन डझन मध्ये किती असतील चोवीस, चोवीस बदक येते त्याला किती डोकं असतील चोवीस, बरोबर. पाय किती असतात बदकाला दोन, मग चोवीस गुणिला दोन करावं लागेल, किती झाले मग अठ्ठेचाळीस, बरोबर. अठ्ठेचाळीस पाय बदकाला असतील. नंतर काय म्हणतोय तो सात गाय, गाय किती त्याच्याकडे, गायीचे किती आहे सात, बरोबर. म्हणजे सात डोकं असतील आणि एका गायीला चार पाय म्हणजे सात गुणिला चार किती झाले अठ्ठावीस. आता आपण डोके आणि पायची बेरीज करू. सांगा डोक्याची बेरीज किती येणार आहे, तर डोक्याची बेरीज येईल एक्केचाळीस आणि पायांची बेरीज किती येईल बघा वीस, अठ्ठेचाळीस आणि अठ्ठावीस किती येते शहाण्णव. आता या दोघांची बेरीज आपल्याला विचारली, मग किती असेल बघा ती, तर ती बेरीज येईल एकशे सदोतीस, बरोबर. किती असेल आन्सर एकशे सदोतीस. सिंपल. तर बघूया आजचा शेवटचा प्रश्न काय दिले, एका शेतात तेवीस सोडून बदक आहेत अठ्ठावीस सोडून कोंबड्या आहेत आणि एकोणतीस सोडून गायी आहे. तर त्या शेतात प्राण्यांच्या एकूण पायाची संख्या आपल्याला विचारली. मग बघा हा प्रश्न कसा सॉल्व्ह करतात. तर काय दिलंय आपल्याला, सुरुवातीला बदक दिलेले आहेत, बरोबर. नंतर काय म्हणतोय कोंबड्या, बरोबर. आणि काय म्हणतोय तो, काय दिलंय आपल्याला गायी, बरोबर. अशा प्रकारे आपल्याला तीन घटक दिले, बरोबर. किती घटक दिले, तीन, बरोबर. आता काय म्हणतोय तो, ते तेवीस सोडून बदक. मग आता काय करावं लागेल आपल्याला, तेवीस, बरोबर. नंतर काय अठ्ठावीस सोडून कोंबड्या, बरोबर, अठ्ठावीस. आणि अजून काय म्हणतोय तो, एकोणतीस सोडून गायी आहेत, बरोबर. या सगळ्यांची बेरीज करावं लागेल, बरोबर. किती येणार आहे याची बेरीज, याची बेरीज केली तर ती येते ऐंशी, बरोबर. आता आपल्याला एकूण प्राणी काढायचे, किती एकूण प्राण्यांची संख्या काढायची आपल्याला. कशी असेल प्राण्यांची संख्या, बघा जेवढे प्राणी दिलेत, बरोबर, त्याच्यामधून नेहमी काय करायचा, एक मायनस करायचा, बरोबर. चार दिले असेल त्याच्यामधून एक मायनस करा, पाच दिले असेल तर एक मायनस करा. इथे तीन दिले, तीन मधून एक गेल्यानंतर किती येणार आहे, दोन, बरोबर. आणि त्याला ही जी टोटल येईल, बरोबर, ऐंशी भागीला दोन करा, बरोबर. म्हणजेच किती असतील एकूण प्राणी, किती असतील चाळीस, बरोबर. एकूण प्राणी किती आता आले चाळीस, बरोबर. मग त्याच्यात आपल्याला बदक, कोंबड्या यांची संख्या काढायची. मग कसं काढणार मला सांगा. आता सुरुवातीला बदक किती आहे, तेवीस सोडून, बरोबर. तेवीस सोडून म्हणजे चाळीस मधून आपल्याला तेवीस वजा करावं लागतील. किती असतील, ते असतील आपल्याकडे सतरा. सतरा काय असतील आपल्याकडे बदक, बरोबर. मग मला सांगा आता बदकाला किती पाय असतात, दोन. मग सतरा गुणिला दोन करावं लागेल, किती झाले आता हे चौतीस, बरोबर. पुढे नंतर काय असणार आहे, कोंबड्या, बरोबर. कोंबड्या किती असतील कोंबड्या सांगा बरं, चार ते अठ्ठावीस सोडून कोंबड्या काय आहे अठ्ठावीस सोडून, म्हणजे चाळीस मधून अठ्ठावीस गेले, किती उरणार आहे, तर ते उरतील बारा, बरोबर. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे कोंबडीला पण किती पाय असतात, दोन. मग बारा गुणिला दोन किती झाले, हे झाले चोवीस, बरोबर. आता पुढे सांगा, पुढे काय दिलं आपल्याला, गाई. गाई काय म्हणतोय तो, एकोणतीस सोडून, म्हणजेच या चाळीस मधून एकोणतीस गेले, तेवढ्या असतील आपल्या गाई. किती असणार आहे ते, ते असतील अकरा, बरोबर. आणि गायला किती पाय असतात, चार. मग गुणीला चार करावं लागेल, किती होतील मग चौवेचाळीस. करा आता यांची बेरीज, आपले एकूण पाय येऊन जातील. किती येणार आहे, चार त्रिक बारा, हातच्याला एक, बरोबर. हे किती झाले पाच, पाच आणि दोन सात, सात आणि तीन दहा, बरोबर. म्हणजेच पायांची एकूण संख्या किती असेल मित्रांनो, ती असेल एकशे दोन. सिंपल. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी तुम्ही जेपी mathsला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.